नमस्कार मित्रांनो, मी काव्या आपले सर्वांचे Wifi Swadhyay या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या इयत्ता नववी इतिहास या पुस्तकातील पाठ क्रमांक तिसरा भारतापुढील अंतर्गत आव्हाने या पाठावरील सर्व प्रश्न सरांना विचारणार आहोत. चला तर मग करायची सुरुवात.
चला मॅडम, करूया सुरुवात.
स्वाध्याय इयत्ता नववी इतिहास पाठ क्रमांक तिसरा भारतापुढील अंतर्गत आव्हाने संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न क्रमांक पहिला, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने कोणत्या मागण्या केल्या?
याचं उत्तर, 1973मध्ये अकाली दलाने आनंदपूर साहिब हा ठराव मंजूर करून केंद्र शासनाकडे पुढील मागण्या केल्या. चंदीगड पंजाबला द्यायचे व इतर राज्यातील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावेत. दुसरा मुद्दा, पंजाबचे सैन्यामधील संख्या प्रमाण वाढवावे. 3. पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी.
2. जमातवाद नष्ट करण्यासाठी काय केले पाहिजे?
मॅडम, याचं उत्तर आहे, जमातवाद नष्ट करण्यासाठी भिन्नधर्मीय लोकात आपण मिसळले पाहिजे. परस्परांच्या सण उत्सवात सहभागी झाले पाहिजे. एकमेकांच्या चालीरीती, सद्विचार एकमेकांनी स्वीकारले पाहिजेत. परस्परांबद्दल आदरभाव बाळगला पाहिजे. एकमेकांच्या सामाजिक व आर्थिक प्रश्नांकडे तर्कशुद्ध पद्धतीने पाहता आले पाहिजे. त्यासाठी आपल्या धर्माचा अतिरेकी अभिमान सोडायला हवा.
3. प्रदेशवाद केव्हा बळावतो?
उत्तर, आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगल्यामुळे प्रदेशवाद बळावतो. माझा प्रांतच श्रेष्ठ मानण्याच्या वृत्तीतून प्रांताभिमान निर्माण होतो. आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होते, तेव्हा प्रदेशवाद बळावतो. विकासातील असमतोलातून प्रदेशवाद वाढीस लागतो. प्रादेशिक अस्मिता, स्थानिक परंपरा, संस्कृती यांच्या अनाठायी गौरवातूनही प्रदेशवाद बळावतो. दारिद्र्य, बेरोजगारी, मागासलेपण अशा समस्यातूनही प्रदेशवाद वाढीस लागतो.
प्रश्न क्रमांक दुसरा, टिपा लिहा. 1. जमातवाद.
उत्तर, समाजवाद म्हणजे आपलाच धर्म श्रेष्ठ मानणे व इतर धर्मांना कमी लेखणे होय.
जेव्हा आपल्या धर्माचा अभिमान बाळगण्याचा अतिरेक होतो तेव्हा त्याचे दुरभिमानात रूपांतर होते. समाजात असे स्वतःला श्रेष्ठ मानणारे धार्मिक गट निर्माण होऊन ते इतर धर्मांना तुच्छ लेखतात. यातूनच जमातवाद निर्माण होतो. थोडक्यात, संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो.
2. प्रदेशवाद.
याचं उत्तर, आपल्या प्रदेशाविषयी अति अभिमान आणि अन्य प्रदेशांविषयी कनिष्ठतेची भावना असणे म्हणजे प्रदेशवाद होय. अवाजवी प्रांताभिमानामुळे प्रदेशाविषयीच्या आत्मीयतेला विकृत स्वरूप प्राप्त होते. आपल्या प्रदेशाविषयी अतिरेकी आत्मीयता अनिष्ट प्रदेशवाद निर्माण होतो. त्यामुळे राष्ट्राच्या एकात्मतेला तडा जातो.
प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. 1. ऑपरेशन ब्ल्यू स्टार करावे लागले.
याचं उत्तर, 1980च्या दरम्यान पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान चळवळीला सुरुवात झाली व पुढे ती तीव्र बनली. जर्नल सिंग भिंद्रावाले याने सशस्त्र अनुयायी गोळा करून दहशतवादी कारवायांना सुरुवात केली. त्याने अकाल तख्त या धार्मिक स्थळाचा आश्रय घेतला. त्याच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिराचा परिसर ताब्यात घेऊन अतिरेकी कारवाया केल्या. सुवर्ण मंदिराला किल्ल्याचे स्वरूप आले व शांतता धोक्यात आली. सुवर्ण मंदिरातून या दहशतवाद्यांना बाहेर काढून पंजाबात शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारला ऑपरेशन ब्ल्यू स्टार करावे लागले.
2. जमातवादीच्या सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे.
याचं उत्तर, संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. या दुराभिमानातून भिन्न धर्मीयांच्या एकात्मतेवरील विश्वास उडतो. हा विश्वास उडाला की सामाजिक ऐक्याला तडा जातो. समाजातील शांतता धोक्यात येते. धर्मांच्या नावाने दंगली होऊन मोठ्या प्रमाणात मालमत्ता आणि जीवित यांची हानी होते. व्यापक राष्ट्रहिताचा विसर पडून फुटीरता निर्माण होते. या दुहीचा आणि अशांततेचा फायदा शत्रुराष्ट्रे घेतात. म्हणून जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे.
प्रश्न क्रमांक चौथा, पुढील संक्षिप्त रूपाचे पूर्ण रूप लिहा. 1. MNF, 2. NNC, 3. PLGA.
याचं उत्तर, 1 MNF म्हणजेच मिझो नॅशनल पार्टी, 2 NNC म्हणजेच नागा नॅशनल पार्टी, 3 PLGA म्हणजेच पीपल्स लिबरेशन गोरिला आर्मी.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. Thank you for watching.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.